नमस्कार, मी डॉक्टर शिवारी वाघ, संचालक, Aspire Educare Institute, Chhatrapati Sambhajinagar. विद्यार्थी मित्रांनो, महाराष्ट्र CET सेलच्या वतीनं MBBS BDSचा पहिला राऊंड ऑलरेडी कंडक्ट झालेला आहे, त्याचे ॲडमिशनसुद्धा झालेले आहेत. त्यानंतर BMS, BHMS आणि BUMS सोबतच फिजिओथेरपी या संदर्भानं सुद्धा पहिल्या राऊंडसाठीची चॉईस फिलिंगची प्रक्रिया झालेली आहे. आता उत्सुकता आहे की सिलेक्शन लिस्ट कधी येणार. BPTHच्या बाबतीत बोलायचं झालं तर कालच रात्री याची सिलेक्शन लिस्टची यादी आलेली आहे आणि विद्यार्थ्यांनी संबंधित कॉलेजला रिपोर्टिंग करण्यासाठी आता साधारण 18 तारखेपर्यंत वेळ आहे. परंतु ज्यांना BMSमध्ये मॅनेजमेंट कोट्यात ॲडमिशन घ्यायचं आहे किंवा मेरिटवर घ्यायचं आहे किंवा BHMSला ॲडमिशन घ्यायचं आहे, अशा विद्यार्थी व पालकांकडून वारंवार ही विचारणा होती की सर, सिलेक्शनची यादी कधी येणार आणि ॲडमिशनच्या संदर्भानं पुढे काय करायचं आहे. तर पहिली गोष्ट तर सिलेक्शनची यादी आज सायंकाळी आपल्याला येणं अपेक्षित आहे. नॉर्मली CET सेलकडनं असा कुठला पर्टिक्युलर टाईम जाहीर केलेला नसतो की इतक्या वाजता येईल किंवा इतक्या वाजता येईल, पण एक नॉर्मल जो आपला अनुभव आहे त्यानुसार साधारण रात्री 7-8 वाजता, 9 वाजता आपल्याला यादी येणं अपेक्षित आहे. कधीकधी ही यादी 5-6 वाजता CET सेलकडनं जाहीर केली जाते. टाईम फिक्स नाही आहे, परंतु आज सायंकाळी यादी पब्लिश होईल. उद्यापासनं 15 तारखेपासनं 16, 17 आणि 18 अशा पुढच्या 4 दिवसामध्ये संबंधित कॉलेजला जाऊन चेकद्वारे किंवा जर तुम्हाला तेव्हा तर बँक बंदच आहेत या दरम्यान चेक देऊन रीतसर सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट देऊन आपल्याला ॲडमिशन घ्यायचं आहे. ॲडमिशनला जाण्यापूर्वी आपलं अलॉटमेंट लेटर आपण डाउनलोड करावं. अलॉटमेंट लेटर डाउनलोड करण्यासाठी आपल्याला जे आहे तर CET सेलच्या ऑफिशियल पोर्टलवर जर गेलात आपण तर ॲडमिशनचं पहिलं जे ऑप्शन आहे त्याच्यामध्ये तुम्हाला अलॉटमेंट लेटर डाउनलोड करण्यासंदर्भातली लिंक उपलब्ध असते. त्या ठिकाणी जाऊन सगळे आपले वैयक्तिक सगळे डिटेल्स फिल करून आपण अलॉटमेंट लेटर डाउनलोड करू शकतो. कॉलेजला जात असताना सगळे ओरिजिनल डॉक्युमेंट्स, किमान झेरॉक्सचे 2 सेट आणि आपला चेक हे सगळं आपल्याला सोबत न्यायचं आहे. विद्यार्थी इन पर्सन ॲडमिशनसाठी उपलब्ध असला पाहिजे. चेक नेताना 99% मी सांगतोय आवर्जून नॅशनलाइज बँकेचाच घेऊन जा. कॉपरेटिव्ह बँकेचा चेक किंवा कमर्शियल बँकेचा चेक बऱ्याचदा ॲक्सेप्ट केला जात नाही. तिथं तुम्ही जाताल आनंदाच्या उत्साहामध्ये, उत्साहाच्या भरात जाताल, परंतु चेक जर साधा घेऊन गेलात किंवा कॉपरेटिव्ह बँकेचा घेऊन गेलात तर तुमची तिथं अडवणूक होऊ शकते. आपली अडवणूक टाळण्यासाठी आपण शक्य होईल तेवढं नॅशनलाइज बँकेचा चेक घेऊन जा. विद्यार्थ्याचा असला तरी चालतो, वडिलाचा असला तरी चालतो, आईचा असेल तरी चालतो, भावाचा चालतो, बहिणीचा पण चेक चालेल. आणि एवढं करूनही तुमचं जर झालं नाही तर काकाचा घेऊन जा, चुलत भावाचा घेऊन जा, कुणाचाही घेऊन जा. शक्य होईल तेवढं नॅशनलाइज बँकेचा चेक घेऊन जा. तिथं गेल्यानंतर तुम्हाला हे सांगायची गरज नाही हे काकाचा चेक आहे किंवा भावाचा आहे. ॲडमिशनला चेक द्या, कुणी बघत नाही. चेक गेला तुम्हाला तिथं 1,500 रुपये कॅश मागितले जाऊ शकतात, ते द्या. ते ऑफिशियल भाग आहे, तो प्रोसेसचा भाग आहे.
त्यानंतर पुढच्या राऊंडमध्ये परत तुम्हाला चॉईस फिलिंग करता येईल आणि परत एकदा नव्यानं तुम्हाला वरचे कॉलेज टाकून वरच्या कॉलेजसाठी प्रयत्न करता येईल. ज्यांना ॲडमिशनच मिळालेलं नाही आहे त्यांना पुढच्या राऊंडसाठी वाट पाहावी लागेल. ज्या विद्यार्थ्यांचा मॅनेजमेंट कोटामध्ये प्रवेश झालेला आहे त्यांना 3 टाईम फीस भरावी लागेल, तर तिप्पट फीसची तयारी ठेवा. काही ठिकाणी काही कॉलेजकडनं तुमची अडवणूक होऊ शकते. आता जे Aspire Educare Institute मध्ये रजिस्टर्ड विद्यार्थी त्यांना तर आम्ही मार्गदर्शन करतो, परंतु जे आमच्याकडे रजिस्टर्ड नाही आहेत त्यांनासुद्धा जे आहे तर CET सेलच्या माध्यमातून CET सेलला संपर्क करून कुठे अडवणूक झाली तर CET सेलला तुम्ही त्याची तक्रार करू शकता, FRAला सुद्धा तक्रार करू शकता. तक्रार करण्यासाठी जे आहे तर तुम्हाला ऑफिशियल पोर्टलवर FRAचा नंबर दिलेले आहेत, त्या ठिकाणच्या नंबरवर तुम्हाला कॉल करता येऊ शकतो. त्या ठिकाणच्या ईमेल IDवर तुम्हाला मेलसुद्धा करता येऊ शकतो. जे जे कॉलेजने तुम्हाला डिमांड केली एक्स्ट्रा फीसची असेल, डिपॉझिटची असेल, त्याची रीतसर लेखी तक्रार तुम्हाला CET सेलला करता येईल, FRAला करता येईल. इव्हन दो तुम्ही मुख्यमंत्री, डेप्युटी चीफ मिनिस्टर, वैद्यकीय मंत्री सगळ्यांना तुम्ही CCमध्ये ठेवून त्या सगळ्यांनासुद्धा तुम्ही तक्रार कॉलेजची करू शकता. शक्य होईल जर कॉलेज जर तुम्हाला फीसाठी वेगळ्या फीसाठी ॲडिशनली 3 टाईम 4 टाईम 3 टाईम तर ऑफिशियली अलाउडच आहे मॅनेजमेंट कोट्यामध्ये, 5 टाईम फीची डिमांड केली तर तुम्ही त्यांच्याकडून लेखी घ्या काहीतरी, म्हणजे तुम्हाला ते प्रूफ म्हणून CET सेलला पाठवता येईल किंवा अटॅच करून FRAला पाठवता येईल. म्हणजे ते कॉलेज जे ते तुम्हाला बोलून घेऊन ॲडमिशन देईल. कारण बऱ्याचदा मॅनेजमेंट कोट्यात जाणाऱ्या विद्यार्थी व पालकांची खूप हेळसांड होते, त्यांना 5 टाईम फीसची डिमांड काही ठिकाणी केली जाते. अर्थात काही ठिकाणी पालक देऊनही टाकतात, माहीत नसतं, परंतु ओव्हरऑल सगळ्या महाराष्ट्रातील तमाम विद्यार्थी व पालकांसाठी आवर्जून सांगतो, ओन्ली 3 टाईम फीस घेणंच अपेक्षित आहे. ठीक आहे. सो एक अतिशय महत्त्वाची अपडेट आपल्याला BAMSचा राऊंड कधी लागणार त्या संदर्भामध्ये अगदी परत सांगतो. आमच्याकडे खूप ॲडमिशन झालेले आहेत, त्यांची पण मला विचारणा आहे, त्यांनाही यातून या माध्यमातून उत्तर मिळेल आणि बाकी जे आपले व्ह्युअर्स आहेत त्यांनाही माहिती मिळावी म्हणून एकत्रित सांगतो. 14 सप्टेंबर आज आहे. आज रात्री उशिरा 8-9 वाजता लिस्ट येणं अपेक्षित आहे. जशी लिस्ट येईल आपल्यापर्यंत कुठल्या तरी माध्यमातून पोहोचेल. Aspire Educare Institute च्या विद्यार्थ्यांना आम्ही आमच्याकडनं लिस्ट प्रोव्हाइड करू आणि मग त्यामध्ये कोणतं कॉलेज मिळालेलं आहे त्या कॉलेजला जाऊन रिपोर्टिंग करण्यासाठी आपल्याला 15 तारखेपासून 18 तारखेपर्यंत वेळ आहे, याची आपण सगळ्यांनी नोंद घ्यावी. आणि महत्त्वाची माहिती आपल्याला मी या ठिकाणी शेअर केली. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, पहिल्यांदा यूट्यूब चॅनल बघत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ इतर गरजू मुलांना नक्की शेअर करा. धन्यवाद.